या गाण्यांच्या सादरीकरणाने पूर्ण घरातच भक्तिरूपाचं वातावरण झालं आहे. सूक्ष्म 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 देहा धरुणी फिरेन अवनी फिरेन गगनी. नक्कीच याच्याही रामकथेत रामभक्तांनी सूक्ष्म रूपकात नक्कीच हजेरी लावली असेल. त्याशिवाय वातावरण इतकं प्रासादिक होणे शक्य नाही. तरुण जाईल सिंधू महान असा हा एकच श्री हनुमान. इतक्या बलाढ्य हनुमंतानी श्री रामचंद्रांना मागावं तर काय मागावं? चरणाजवळच्या जागेत एक स्थान आढळते म्हणून इतकं मोठं युद्ध जिंकून आल्यावर एखादं मंत्रीपद मागितलं असतं तर प्रभू रामचंद्रांनी निश्चित दिलं असतं. नवे नवे एक राज्य जरी मागितलं असतं तरी रामचंद्रांनी आनंदाने दिलं असतं. पण वैराग्याचा राजा असलेल्या देवाधिदेव महादेवांचा तो अवतार होता. रामकथा नित वदने गावी, रामकथा या श्रवणी यावी, श्रीरामा मज श्रीरामा विन दुसरा छंद नसावा. एकदा देवाने संताला सांगितलं, तुला वैकुंठ लोक प्राप्त होणार आहे, तुला सदैव वैकुंठ लोक प्राप्त होणार आहे. संतांनी देवाला विचारलं, हो ते ठीक आहे, पण तिथे तुझं नाम असेल का, तू असशील? देवाने हसून उत्तर दिलं, अरे वेड्या, ह्या सगळ्याच्या पुढे ते असतं. मी तिथे नाही, तिथे माझं नाम नाही, तिथे काही करण्याची गरजच नाही, तिथे फक्त परमानंद आहे. तर त्या संतांनी चक्क ते स्वर्गलोक झिडकारलं, म्हणजे जिथे तुझं नाव नाही तिथे मला राहण्याची इच्छाच नाही. किती मार्मिक लीला आहे. आणि गदिमांनी सुद्धा रामकथेचं चिंतन, गायन, ते रामाचे अमूर्त दर्शन, इच्छा मात्रे या दासा ते रघुकुल दीपक दिसावे. नामाचं महत्व दाखवणारं हे पुढचं गाणं निश्चितच भक्ती मार्गातलं महत्वाचं लेसन आहे. सादर करत आहेत लीना काकू.
राम गावा राम राम गावा राम राम गावा राम राम जीविता विसावा, राम जीविता विसावा, राम गावा राम राम गावा राम.
कल्याणाचे जे कल्याण, कल्याणाचे जे कल्याण, रामरायाचे गुणगान, राम रायाचे गुणगान, राम गावा राम राम गावा राम. मंगळाचे जे मंगल, मंगळाचे जे मंगल, राम कौसल्येचा बाळ, राम कौसल्येचा बाळ, राम गावा राम राम गावा राम. राम कैवल्या दानी, राम कैवल्या दानी, रामदास अभिमानी, रामदास अभिमानी, राम गावा राम राम गावा राम राम जीविता विसावा, राम जीविता विसावा, राम गावा राम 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 राम.